कुठली आहे तू?
मी सोलापूरची आहे, कुर्डवाडी.
हो. अरे तुमच्या इकडे ते शेंगदाण्याची चटणी लय भारी भेटते आहे, शपथ. आणलाव का?
नाही नाही, नंतर आणते.
<laughs> कुठले आहेत?
प्रॉपर मी जालना, हा latur.
लातूरकर कसे वाटते तुम्हाला?
खूपच छान.
हो.
हा.
आणि लातूरच्या पोरी?
पोरींचं त्या पण छान.
<laughs> आणि लातूरचे पोरं?
पोरं तर खूपच म्हणजे हा भारी.
ओके, सपोर्टिव्ह आहेत का?
हा, सपोर्टिव्ह.
अरे वा वा. कुठली आहे तू?
अहमदनगर.
नगरची आहे तू?
हो.
अरे वा, मस्त की. साईबाबाच्या द- दर्शनाला यायचं होतं.
आमच्यापासून चाळीसच किलोमीटर आहे.
तुम्हाला किती छान ना, जवळच्या जवळ.
कार.
नमस्कार बाबू, मामाचं तोंड मलाच काय. कुठले हो?
अहमदनगर.
तू?
मी पण अहमदनगर.
बहिणी बहिणी फ्रेंड, मग काय?
Friends, classmates.
Classmate? तिथून क्लासमेट?
हो.
अहमदनगर पासून?
हो.
बाबू, फ्रेंडशिप खतरनाक आहे. पोरी बी चांगले फ्रेंडशिप करतात म्हणा की.
मग.
मी तर असं ऐकलो की फक्त पोरच चड्डी बड्डी असू शकते, मुलींना नसते.
लंगोटिया यार आहे आम्ही.
अरे वा. हॅलो.
काय?
कुठला आहेस भाऊ?
कळंब एकूण.
हो का? लयच खुन्नस द्यायलास इथं येऊन लातूरात.
खुन्नस त्यात काय एवढं? latur आपलंच आहे.
<laughs> बरं, latur मधलं काय आवडतंय? तू आता कळंबचा आहेस.
latur मधलं सगळंच आवडतंय, क्लासेस.
हो.
इथले एरिया.
Tuition area?
हो.
Tuition area मधलं काय आवडतंय?
ट्युशन एरियामधला आमचा स्टार क्लास आवडतो मला.
हो का? मला वाटलं काय दुसरं म्हणशील का काय की, म्हणजे मला काय म्हणायचं ते ऑडियन्सला कळत असेल.
असं म्हण नका, तुमचे व्हिडिओ घरी बघतात माझ्या.
होय का? बरं मंडळी, कुठले हो तुम्ही?
बीड. बीड.
लातूरकर आणि बीडकर का? मस्त. खरं तर बीडवाल्यांना मला लय सपोर्ट केले तर लातूरकर तर माझे जीव की प्राणच आहेत, त्यात काही विषय नाही. पण बीडवाल्याने बी केले तर स्टार्टिंगला सपोर्ट. हा, इथलं आमचं जेवण कसं वाटतंय लातूरचं?
अरे, इथलं जेवण भारी.
हो.
मेस पीस, हा.
मेस लावलं हो तुम्ही?
हा.
मेसचं जेवण कसं असतंय?
भारी आहे मेसचं जेवण.
चांगलं आहे. आणि तू रे?
मी घरी राहतो, प्रॉपर latur.
मला घेऊन जात जा की कवा कवा घरी.
घेऊन जातो ना मग.
हो का? कशा हो, बरे हो का?
हा.
मला कधी बघितलं हो का नाही?
हो.
खूपदा. कुठे बघितलं?
युट्यूब वर.
हो. तू कुठली?
मी पंढरपूर.
पंढरपूर. आणि तुम्ही?
latur.
अरे बापरे, इथली भेटली बॉय शेवटी एकतर पोरगी आमच्या लातूरची. हॅलो.
हाय.
कसा आहेस?
एकदम आराम. तुम्ही कशा?
मी एकदम भारी आहे. कुठला आहेस?
लातूरच प्रॉपर सांगितलं.
लय स्टुडिओस वाटायलाच बाबा.
हा, थोडं आता ते स्टार्कला ऍडमिशन घेतल्यामुळे लईच अभ्यास झाला.
<laughs> हो का? बरं, कुठल्या क्लासला हो?
स्टार्क.
तू?
स्टार्क.
बघायचं त्या स्टार्कला. कुठे तुमचं stark classes?
इथेच आहे, तुम्ही पाहिलं नाही का?
ट्युशन एरियामध्ये latur.
हो.
हो.
बरं तुमचे
Stark Classes चे स्टुडंट म्हणजे हुशार स्टुडंट फक्त.
हो. बरं, तुमच्या अहमदनगरमध्ये काय स्पेशल आहे?
खूप स्पेशल आहे.
आणि लातूरमध्ये काय स्पेशल आहे?
Star class. Star classes.
बरं, तुमचं सब्जेक्ट कुठलं हे आहे, फेवरेट आहे?
P C B, physics.
दोघीची choice बी सेम आहे का?
नाही.
फक्त आता दुसरा कोणाचा बॉयफ्रेंड म्हणा काय तर म्हणा, ती ती बी आवडून सेम मध्ये झालं तुम्हाला, सगळं सेम सेम आवडायली.
तसं नाही होणार. आम्हाला आमच्या राव सरांनी सांगितलंय, एक चॉईस तरी वेगवेगळी पाहिजे ना.
हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> बरं, बाकी मला सांगा, लातूरमध्ये तुम्हाला अजून काय आवडते?
मला दोघींना पाणीपुरी आवडते जास्त.
हो, दोघीला पण चिंकी पिंकी अहो काय?
हा, तसं म्हणता येईल.
बरं, फॅमिलीला का म्हणजे तुम्ही एकमेकीचे कान तुम्हाला माहित असेल दोघीला बचपन से, आहे की नाही?
हा. हा.
मग जर सपोज जर तुम्ही जर कोण रुसलं, मग तुम्ही सांगता का नाही कुणाला तुमच्या फॅमिलीला का नाही?
नाही.
गुप्त राहते का ती? हो, हिला हिचा काढ सगळा माहित आहे असं मला वाटलं.
माहिती आहे, ऑफकोर्स.
बरं, कुठल्या क्लासची आहे तू?
Star classes.
Star classes?
हा.
हे नवीनच वाटायले नाव.
माहित नाही.
नाही.
त्याचे एजंट नाहीये ना कोणी, त्यामुळे.
हो का? पोरगी लय खतरनाक दिसायला बोलायला. बरं, तुमच्या एवढं क्लासचं हे म्हणायली stark classes म्हणून, stark classes मध्ये काय आहे तुमच्या?
खूप काही आहे आणि डाऊट सॉल्विंगसाठी मेनली चांगलं आहे, कारण जे क्लासमध्ये आम्हाला शिकवतात, जे सर क्लासमध्ये शिकवतात तेच सर डाऊटला असतात, त्याच्यामुळे त्याच सरांनी शिकवलं तर ते जास्त कळतं लवकर.
ओके. अरे वा, म्हणजे डाऊट सॉल्व्ह जे होतात ते जे टीच करतात तेच हे करतात का?
ते शिकवतात. हो,
अरे वा, चांगलं आहे की. यावं लागणार तुमच्या स्टार क्लासेसला बघायला.
नक्की.
सोलापूर वरून आलीस तू इथं?
हो.
कसं वाटतंय आमचं ला- लातूरवर?
खूप मस्त.
हो, मग इकडेच राहायचंय का प्लॅन?
हो. नाही, सध्या तरी दोन वर्ष आहे.
<laughs> बरं, ठीक आहे, thank you.
Thank you.
आणि तुमचं stark classes?
एकच सगळ्यात भारी.
सगळ्यात
<laughs> बरं, तुमच्या स्टार क्लासेस मध्ये आहे काय स्पेशालिटी?
क्वालिटी टीचिंग.
तुम्हाला कसं समजलं की इथं stark classes आहेत म्हणून? कारण मला पण नव्हतं माहिती.
नाही, म्हणजे आता राव सर पहिल्यापासून असे ओळखीचे होते.
हो, राव सर मला पण माहिती आहेत.
त्यांनी त्यांच्यामुळे असं म्हणजे समज.
ओके
आणि आज कॉन्टॅक्ट मुळे झालं आमचं.
ओके. तुम्ही आमच्या ऑडियन्सला काय सांगाल?
लातूरमध्ये आलात तर एक वेळेस स्टार्कला भेट द्या.
ही भेट द्या बरं, बाहेरचे म्हणलाय आम्ही तर म्हणत आहोत, पण बाहेरचे बी येऊन म्हणलाले स्टुडंट इथं.
हा, भेट द्या.
चालतंय, thank you. भारी तुझी हेअरकट वगैरे. <laughs> कस काय जरा रावडी सारखं का?
Thank you. हा, तसं समज.
<laughs> ओके
तिरुपतीला गेलेली हा. मग त्या टायमिंगला मी पूर्ण मुंडन करून आलेली.
ओके, म्हणजे नवस असेल काहीतरी मला टेन्थ मध्ये एवढे पर्सेंटेज पडावे का?
नाही, असं नाही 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 होती.
तू जर पोरगा असता तर ना कदाचित मी काहीतरी विचार केला असता. <laughs> बरं ठीक आहे, कुठल्या क्लासची आहे तू?
Stark, of course Stark.
काय स्टार्क आहे काय?
Stark Stark आहे.
बरं, तुला स्टार्कच सांगितलं कोण की तुम्ही ह्या स्टार्कला आलं पाहिजे बाबा?
माझी गंमत कशी झालेली म्हणजे मी अ, ज्यावेळेस आलेली ना, अ, मी सकाळी निघले तिथनं साडेनऊला घरनं आणि असं ठरलं होतं की डायरेक्ट आलं की डायरेक्ट हॉस्टेल पण बघायचं आणि त्याच दिवशी क्लास बघायचं.
ओके. बरं. बरं.
मी अ, तसं एका क्लासच्या नावाने आले होते.
ओके.
अ, मला तेवढंच माहिती होतं फक्त.
हो ना.
मग त्याच्यानंतर मी माझ्या पप्पांसोबत अ, आलेली होते ना, मग पप्पा मला घेऊन भरपूर फिरले.
ओके.
आधी हॉस्टेल्स वगैरे बघितले, क्लासेस वगैरे बघितले. तर असंच जस्ट बोलता बोलता अ, एक रस्त्यावर एक मुलगी भेटलेली आम्हाला.
ओके.
तिला विचारलं होतं पप्पांनी असंच की बाबा हे हे आणि इथं आम्ही पोस्टर बघितले, ह्याच पॉईंटला आलेलो आम्ही.
Okay okay.
आणि मग त्याच्यानंतर अ, ब- इथं ऑफिसमध्ये आलो आम्ही लगेच की बाबा चला जाऊन बघूयात नेमकी काय आहे.
<laughs> हो ना. हा हा.
शिंदे सर होते इथं. त्याच्यानंतर मग ते आमच्याशी बोलले, म्हणजे पप्पा, आता माझ्या पप्पांना खूप बोलण्याची सवय, तर मग ते भरपूर बोलले त्यांच्याशी.
ओके.
अ, तर मग सरांनी डायरेक्ट पहिल्यांदाच क्लिअर केलं की बाबा तुझी तुझं मत आहे का, असं नाही की तुझ्या वडिलांनी तुला बळच पाठवलंय आणि मग तू येतेस, नो, तुझं मत आहे का, हा पहिला त्यांचा क्वेश्चन होता.
हा ना. ओके ओके ओके. हा हा हा.
त्या क्वेश्चनमध्ये पप्पांनी त्यांना कॅच केलं, बाबा हा एक नाही का काहीतरी लेवलिंग, असं नाही की कुणी या आमच्याच क्लासला या, नाही असं नाही, तुम्ही कुठेही जा, चार क्लास फिरून बघा, पण तुमची इच्छा आहे का, आधी विद्यार्थ्याचं मत आहे का, विद्यार्थ्याच्या इच्छेनुसार त्यांनी हा क्वेश्चन केला.
ओके. बरोबर आहे. हा ना. हा हा हा. हो ना. बरोबर.
त्याच्यानंतर म्हणलं हो ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर मग मी इथं ॲडमिशन घेतलं.
अरे वा, मस्त की. तुम्ही पण STARK classes जॉईन करा मित्रांनो, चांगलं आहे पोरगी सांगायला एवढं म्हणल्यावरती. चलो, thank you.
Thank you.
बरं लातूरकर तुम्ही, तुम्ही तर मला ओळखणारच, बरोबर?
हां, हो.
मग तुम्ही कुठल्या क्लासला हो?
Star P C B.
तू?
स्टार.
मी काय दोन तीन महिने आले नाही तर स्टार्कच आलं इथं मधी.
हो, नवीनच आहे पण ब्रँडेड आहे.
हां, नवीनच.
हो. स्टडीज वगैरे कसे आहेत?
फॅकल फॅकल्टी भारी आहे,
स्टार.
ओके.
सगळंच भारी आहे. टीचिंग सरांची. नंतर न प्रत्येक ल विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष देतात.
हां हां.
डी एस पीचे प्रत्येकाचे डाऊट क्लिअर सॉल्व करतात, टाईम देतात व्यवस्थित.
अच्छा. आणखीन काय आहे तुमच्या क्लासमध्ये स्पेशालिटी?
कमी स्ट्रेंथ.
ओके.
हां.
आणि सगळ्या मुलांवर सर पर्सनली लक्ष ठेवतात.
अरे वा वा. अरे वा, मस्त की. मग तुमचे फेवरेट टीचर कोण आहेत?
तसे तर सगळेच टीचर फेवरेट आहेत, पण सगळ्यात फेवरेट राव.
वा वा वा.
आज
तुमच्या राव सरचं का आता इंटरव्ह्यू घेणार आहो मी.
माझे सगळ्यात फेवरेट सर फिजिक्सचे कृष्णा सर.
हो.
हो, खूप भारी शिकवतात एकदम.
ओके.
प्रत्येक मुलीवरती मुलावरती होमवर्क केला का नाही, खूप खूप म्हणजे बेसिकपासून शिकवतात त्यांना.
ओके. माझ्या ऑडियन्सला तुम्ही काय सांगाल, जर त्यांना जर इथे जॉईन करायचं असेल तर खरंच चांगलं आहे का ते?
खूप भारी आहे. यायचं असेल तर स्टार्क पी सी बी लातूरमध्येच या.
कुठल्या क्लासला आहेस?
स्टार्कला.
स्टार्कला.
बघा ना,
हा ना. कुठे आहे STARK classes?
लातूरमध्ये प्लॉट नंबर एकला त्याचं ऑफिस आहे.
हो. कसं शिकवतेत रे?
एकदम भारी ब्रँड.
खरंच छान शिकवतेत?
हम्म.
टीचर्स लय वेल एक्सपिरियन्स आहेत मग, खरं आहे का?
हो, राव सर म्हणजे काय विशेष नाही. नंतर त्यासोबत नायडू सर, किरण सर, केमिस्ट्री म्हणजे एकदम नेक्स्ट लेवल.
हो ना. हो. तुझे फेवरेट टीचर कोण आहेत?
राव सर आणि नायडू सर हे दोन केमिस्ट्रीचे सगळेच फेवरेट आहेत तसे.
अरे वा. हम्म. ओके.
सगळ्यांचा फेवरेट मी आहे.
आणि अं, तुमच्या क्लासमध्ये स्टुडंट्स किती असतात?
आता एका बॅचमध्ये म्हणजे तशी लिमिट लिमिटेड विद्यार्थ्यांच्या बॅच आहेत की बाकीच्यांसारखा भरणार नाही, दोन अडीच हजार तसं नाही.
ओके.
ते पाचशे जणांची एक एक बॅच असते, त्यामुळे काही.
अरे वा, छान की. ये येते मी तुमच्या स्टार क्लासेसला भेट देते.
चला की.
तर कुठल्या क्लासच्या?
स्टार्क.
स्टार्क.
हा, कसं शिकवते रे स्टार्क मध्ये?
खूप आम्हाला बी वाटलं नव्हतं इतकं भारी असन, पण तिथं जाऊन एकदा डेमो केला का पुन्हा वापस यायचं नाही म्हणलं, इतकं भारी आहे क्लास.
वापस आलोच नाही.
हो.
हा, एकदम पेपर सुद्धा चांगले आहेत त्यांचे.
अरे वा वा वा.
असं टेस्ट सिरीज ते लावलेत, अजून डी एस पी टाईम, सगळं टाईम मॅनेजमेंट एकदम भारी आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण प्रॉपर टाइमवर होते का सगळं?
हा, अजून डिस्ट्रॅक्शन काय नाही, मोबाईल वापरू देत नाही क्लासमध्ये काय.
हा, प्रॉपर टाईम.
ओके.
हा,
सगळं डिसिप्लिन मध्ये चालते.
हो. आणि स्टुडंट्स किती असतो तुम्ही?
आम आमच्या बॅचला थर्टी स्टुडंट आहे.
स्टुडंट लिमिट.
आम्ही पी सी एमचे आहोत ना, त्याच्यामुळं थर्टी स्टुडंट.
हा.
पहिले आमची पी सी होती तिथं, तर सरने म्हणलं मी जानेवारीमध्ये पी सी एम चालू करणार आहे.
ओके.
तर आम्ही राव सरवर विश्वास ठेवला आणि तिथंच ॲडमिशन राहू दिलं.
हा हा हा.
मॅथच्या
ओके.
पण सरने
ब्रँडेड फॅकल्टी आणली त्यांनी.
हो.
सरने आमच्यासाठी तीस मुलासाठी दोन टीचर आणले.
दोन टीचर्स
दोन टीचर तीस मुलांसाठी.
हा, तीस मुलांसाठी आणले.
फक्त तीस मुलांसाठी?
हा
फक्त तीस.
अरे बापरे, मस्त की. राव सरांचं तर नाव मी खूप ऐकून आहे.
हा राव.
येते भेट द्यायला. कुठल्या क्लासला स्टार्क?
स्टार्क इन्स्टिट्यूट इथं.
ओके, नवीन आहे का हे स्टार्क?
हा, नवीन आले, म्हणजे ह्या वर्षी इलेव्हन स्टार्ट झाले नवीन.
बरं.
ॲट the moment सगळ्यात बेस्ट इन्स्टिट्यूट स्टार्कच आहे.
हो.
हा.
खरं म्हणजे आहे का बेस्ट का उगं म्हणायच्या म्हणून तुम्ही हाव म्हणून?
बेस्ट नाही, खरंच बेस्ट आहे. आता माझाच एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला.
हा.
म्हणजे आता इलेव्हनच्या स्टार्टिंगला मला पण भीती वाटली ती, स्टार्क इन्स्टिट्यूट नवीन आहे, ॲडमिशन घ्यायचं का नको घ्यायचं.
हा. हा ना.
बट मी ते टीचर्सला बघितलं, त्यांचे एक्सपिरियन्स बघितलं, क्वालिफिकेशन बघितलं आणि त्यांचे ते टीचर्स जे आहेत का आता लेक्चरर्स स्टार्कमध्ये, त्यांनी पास्टमध्ये एकदम भारी अ, प्रत्येक म्हणजे टॉप इन्स्टिट्यूटमध्ये शिकवत होते.
हा हा हा. ओके.
त्याच्यामुळे मी त्यांना बघून आणि U V Rao sir specially त्यांना बघून ॲडमिशन घेतलं मी स्टार्क इन्स्टिट्यूटला.
हा ना. बर.
पंधरा वर्षी मिनिमम तर प्रत्येक टीचरचा एक्सपिरियन्स आहे.
Fifteen years.
हा, मिनिमम पंधरा दहा वर्ष, दहा दहाच्या तर वरच आहेत प्रत्येकजण.
ओके.
ते एकदम एक्सपिरियन्स असल्यामुळे ते त्यांना भारी शिकवत आहेत.
हो ना, ब बरोबर आहे.
हा, आणि सगळ्यात स्पेशल स्टार्कचं म्हणजे जर तिथं स्टुडंट आणि टीचरमध्ये काहीच बॅरियर नाही.
हो.
हा, आता जसं आपण बोलायला लागलो आता आता फ्रेंडसारखं, तसं मी माझ्या सरांना एकदम फ्रेंडली बोलू शकतो.
हा ना. हा हा हा. हा हा हा.
काही बॅरियर नाही, डाऊट असलं तर लगेच विचारू शकतो.
अरे वा.
आणखी आमच्या स्टार्कमध्ये कसं असते, दुपारी अ, तीन वाजल्यापासून रात्री आठपर्यंत स्टडी our आहे, जे की कुठंच नाही latur मार्केटमध्ये, कुठंच नाही ह्या आता नीटच्या मार्केटमध्ये.
ओके. हो. ओके. <chuckles> हा ना.
हा, म्हणजे ते एक भारी आहे स्टार्कमध्ये.
मस्त आहे की.
हा,
येऊन तुमच्या क्लासला बघावं लागणार आहे खरंच कसं आहे ते.
मी म्हणतो तुम्ही पण ॲडमिशन घ्या स्टार्क. <laughs>
<laughs> चालतंय चालतंय.
हा,
Thank you.
You're a rebel, getting into trouble.
thank you.
You are kinda like a fire, like a fire, like a fire. Unpredictable, so original.